नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर संक्रांती झाल्यानंतर ओटी भरली जाते, खास करून हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत एक महिन्याचा हा कालावधी असतो. यामध्ये विवाहित महिला अन्य दुसऱ्या विवाहित महिलांना घरी बोलावतात, त्यांना वाण देतात, त्यांच्या ओट्या भरतात, हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो. असं सगळीकडे महाराष्ट्रामध्ये केलं जातं. त्यासोबतच विवाहित महिलांच्या ओट्या तर भरल्या जातात, परंतु आईची ओटीसुद्धा या रथसप्तमीपर्यंत भरायची असते. आईची ओटी कशी भरावी आणि जर आई नसेल तर मग काय करावं? तर मित्रांनो, मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कोणताही एक शुभ दिवस निवडायचा. ज्या दिवशी तुम्हाला वेळ असेल, जो दिवस तुम्हाला योग्य वाटेल त्या दिवशी तुम्ही तुमच्या आईची ओटी एक नवीन कोरी साडी, फळ, नारळ, 10-11 रुपये दक्षिणा असं सगळं ओटीमध्ये ठेवून तुम्ही ती ओटी आईला द्यायची आहे. आता समस्या तेव्हा येते जेव्हा आपली आई नसते किंवा आई विधवा असेल, तर मग अशा वेळेस काय करायचं? कारण ओटी तर फक्त सुवासिनी महिलांचीच भरली जाते. तर मग अशा वेळेस आपण ओटी आपल्या माहेरच्या कुलदेवीची भरायची. हो, आपल्या माहेरच्या कुलदेवीची आपण ओटी भरायची किंवा मग सासरच्या कुलदेवीची ओटी भरली तरी चालते, पण कुलदेवीचीच ओटी भरायची, कारण ती सुद्धा आपली आई असते. तर कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकतात. आणि आई असेल, आई सुवासिनी असेल तर मग आईची ओटी भरायलाच पाहिजे. प्रत्येक मुलीने ती ओटी भरायला पाहिजे, पण विवाहित महिलांनीच आईची ओटी भरायची आहे हे लक्षात ठेवायचं. अविवाहित असतील तर नाही भरायची. विवाहित महिलांनीच आईची ओटी भरायची आहे. आई विधवा असेल किंवा आई नसेल तर मग कुलदेवीची ओटी तुम्ही भरू शकतात. रथसप्तमीपर्यंत एक दिवस निवडा. रथसप्तमी 16 फेब्रुवारीला आहे, तर 16 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला हे काम करायचं आहे. Shree Swami Samarth.